अहो सुनबाई, अधिक बरं नाही लागत का तुले? नाही बाई, थकल्यासारखं, गरगरल्यासारखं लागून राहिलं. नाही तर मीच तर मानत नाही थोड्याशा दुखण्याला. हा, तेच तर म्हणतो, नाहीतर तू कधी पण अशी आनंदीच राहतं आणि आज तर तुझ्या चेहऱ्यावर जसं पडल्यासारखं दिसते. तरी म्हटलं तशी काही तू दुःखी दिसत नाही. आज तू बरा नाही दिसून राहिला, चेहरा लय नर्वस दिसून राहिला. बाई, बरंच नाही वाटत आहे. जास्तच बरं नाही वाटलं तर दवाखान्यात जाजो. कसं आहे, जास्त बिमारी वाढून घेऊ नको. हां, घरचं औषध घेऊ घेऊ. बाई, गोळ्या घेतल्यावर लागते ना थोडंसं बरं, म्हणून मी घरीच पहिले औषध घेतो, मग जाईन दवाखान्यात, आताच नाही जात. हे अशी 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 करतो तू आणि मग बिमारी वाढून घेतो. हां, एका पैशाला दोन पैसे लावणं हे ते बरोबर नाही आहे बाई. हां, तुला अंगावर काढतो पण दुखणं मग. हां, दुखत नाही दुखत नाही मार, मग भरती करावं लागते तुले. भरती राहायचे दिवस आहे का? हा, पोरा चालला तर साक्ष बंद राहील, हे राहीन ते राहीन. हां, जराशी लवकर दवाखान्यात जा, बरी झालेली बरी राहते लवकर लवकर. हां, तू या तुझ्यावर सगळं बर्डन आहे, कोण आहे करणार मग दुसरं? आई आहे ना आपल्या घरी, बाया करते ना त्या. हो, कामावरच्या बाया काम करून जाईल, पण जे तुला सगळं लक्ष ठेवून आहे, मेन साम काम आहे ते तूच कर ना. घरची बाई ते घरचीच बाई असते. हां, दुसऱ्या बाईकून होते का सांग बरं? उडीन टाक नाही तर नुसती बसलीच राहतं, झोपून राहिलीशी. बाई, मग दिवसभर झोपली झोपली आहे. हां, अंग दुखते मग जास्त अवकडल्यासारखं लागते. बा त्या मतानं काय आहे तर. आई, रश्मीचा फोन आपल्या, रश्मीचा, आपल्या सुनीचा. उचल ना, उचल ना, उचल ना, बोल ना, बोल ना तिच्यासोबत. तू दिशीन का तिचा फोन पाहूनच राहिली मोठ्या आनंदानं. आई, उचल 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 उचल. आई, ओळखलं का मला? बाई रश्मी, रश्मी आहे ना तू? हो आई, मी रश्मी. कसं ओळखलं आई मला तुम्ही? माझा तर नवीन नंबर आहे. तुम्हाला आवाज एवढ्या दिवसात लक्षात आला का आई? हो ग, आवाजावरून तर ओळखलंच मी, पण आपला विहान आहे ना विहान, त्याने माझ्या मोबाईलमध्ये तुझा नंबर सेव्ह करून दिला. काय त्यांनी केला वाटते माझा नंबर सेव्ह. हो बाई, तुझा नंबर त्यांनीच सेव्ह केला. काय म्हणते बाई? काही नाही आई, मी विचारायला फोन केला का तुमची तब्येत खूप बेकार आहे ना, तर बरं वाटते का? हो बाई, आता थोडं बरं वाटत आहे. आतापर्यंत झोपलीच होती दिवसभर मी, आताच थोडं उठली आणि बसली. काही काम वगैरे करू नका हां, अधिक तुमची तब्येत बिघडून जाईल. नाही ग पोरी, करत नाही मी काम. काही कोणतं करावं लागतं मला? सकाळी बाई आली, भांडे घासून गेली, त्याच्यानंतर पोछेवाली पोछे करून पोछा लावून गेली आणि स्वयंपाकाली स्वयंपाक करून गेली. मला कोणतं काम आहे? पण तसं बरं नाही वाटत तर चांगलं नाही वाटत आपल्याला. मस्त बोलते माई सून, नाचून माझं आवाज आहे माझ्या सुनीचा. पहा, तुझी सून तुलाच विचारते, मला नाही विचारत. मी तुझ्या आजी सासू का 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 काय म्हणते, तुझी सून तुलाच विचारते म्हणते, मला नाही विचारत म्हणते. आजी, कशी आहे तुमची तब्येत? हे सारं बैस आहे आता, सगळं चांगलं आहे. कोणतं काम आहे बाई? दिवसभर राहणं, जेवणं, एवढंच काम आहे. वाटलं तर देवपूजा करणं. आता त्या सासूची तब्येत नाही बरोबर, तर मी देवपूजा केली, नाही तर तेच करते. कसं माहीत झालं का माझी तब्येत नाही म्हणून बरोबर? असं आमच्या विहांना सांगितलं वाटते, मला त्यांनीच सांगितलं. तब्येत वगैरे कशी आहे ग? छान आहे आई, पण तुम्ही आता काय करा, पहिले दवाखान्यात जा आणि चांगलं रेस्ट करा. कसं आहे, तब्येतीकडे लक्ष द्या तुम्ही. हो, तेच करतो आता. तुझी तब्येत चांगली आहे का आई? हो बाई, सगळे चांगले आहे. तुझ्या आईची कशी आहे? बाबाची, तुझ्या भावाची, आजीची, तुझ्या तरी सगळ्यांची तब्येत वगैरे चांगली आहे. रश्मी, कशाची भाजी जेवली आज? नाही, आज मी पनीरचीच भाजी केली होती, तेच जेवली मी. केली होती का ग? हो आई, मीच केली. घरी आल्यावर आम्हालाही खाऊ घालजो मग पनीरची भाजी. बापरे, सुनीसोबत तर आतापासूनच बोल्या करणं लागल्या होती या.
आजी काय म्हणते मला ऐकून येत आहे, काहीतरी म्हणत आहे ना आजी? ग इकडली दुसरी गोष्ट सुरू आहे त्यांची, तुला काही नाही म्हणत आहे. काय मग बाई ठेवतो. हा हो ठेवा आणि आराम करा पहिले, काम करू नका नाही तर कामं करा. हो बाई नाही करत कोणतं काम. बापरे, सुनीची आतापासूनच काळजी करून लागली होती वाली ना, अशीच काळजी करू माझी वाली. माझी सून चांगली वाटते, माझी सून आजकालच्या पोरांच्या मनानं ना खूप चांगली वाटते. मलाही वाटून राहील चांगली आहे म्हणून पोरगी. बापरे, मी आज स्वतःच्या शहरात येऊन खूप मला आनंद वाटत आहे. आज दिवस झाले मी जॉबसाठी तिकडे आहे, तर इकडला मला आनंदच नाही मिळाला. ए, विहान, विहान हाय.
मला तर ओळखीचा आवाज वाटत आहे यार. रिया, बापरे, तू तर खूप दिवसानं दिसली ग. हा, आपल्या कॉलेज नंतर एकदम आत्ता दिसली मला तू.
पुरे माझं कसं झालं, माझं कॉलेज संपलं आणि माझ्या जरासं ओळखीचं होतं, त्यांचा रेफरन्स मिळून गेला आणि मला लवकरच जॉब लागला. कुठला होती मी आतापर्यंत जॉबला. काय करता रे विहान?
नाही ग, माझा स्वतःचा मॉल आहे आणि तसं मी आता सध्या लग्नासाठी जॉब वगैरे केला.
बापरे, म्हणजे हा लग्नाचा विचार करत आहे. विहान, कॉलेजनंतर तुला बघून मला खूपच आनंद झाला. सर्वात पहिले तूच दिसला मला आणि मी तुला भेटायला येणारच. मी खूप आपल्या ग्रुपची किती मजा येत होती रे, धमाल करायचा आपला ग्रुप.
गो, मलाही खूप आनंद झाला ग.
एकही दिवस एकामेकाशिवाय जात नव्हता. किती सुंदर होता ना आपला तो दिवस.
काय कॉलेजला दांड्या मारणं आली तर मी कॉलेजला येत नव्हतो आणि आपल्या सगळ्या मैत्रिणी मित्र सगळेजण एका दमानच कॉलेजला जात नव्हतो.
आपला ग्रुप किती युनिक होता. हां, आपण जर कॉलेजला गेलो नाही तर आपले सरही शिकवत नव्हते आपलेवाले.
आपला ग्रुपच तसा युनिकच होता ना.
अरे विहान, तू कुठे चालला होता?
नाही ग, माझ्या आईची तब्येत नाही बरोबर, तर तिने मला मेडिकलमध्ये पाठवलं, तर मी मेडिकलमध्ये चाललो होतो.
झालं रे काकूला? मी खूप दिवसाचं बघितलंच नाही काकूला. तुझ्या घरी येत होतो आम्ही अधूनमधून.
ना तू तर सगळं सोडूनच गेली ग. आईला फक्त साधी सर्दी झाली पण आई म्हणे थोडं औषध घेऊन ये म्हणे मेडिकलमधून. मी म्हटलं तिला दवाखान्यात जाईन, पण ती ऐकते का? कोणी आहे का? आई आहे हा, ती ऐकते का कोणाचं? मनानं झालं तर बरं, नाही तर तिला लगेचच राग येतो ना.
असंच असतं रे सर्व मम्माचं.
तुझी मम्मीची वगैरे तब्येत कशी आहे? तुझे पप्पा काय करतात आता?
पप्पा ते तोच जॉब कंटिन्यू करत आहे. माझी मम्मी हाऊस वाईफच आहे सध्या, काही नाही करत. पहिले लेक्चरशिप करत होती ती.
तुझ्या मम्मी किती भन्नाट स्ट्रिक होत्या पण.
आपण किती घाबरायचो. मम्मा असून सुद्धा मला कॉलेजमध्ये भीतीच वाटायची तिची.
आम्ही तुला मम्माच घर मम्माच घर करून चिडवायचो.
आई पण तुम्ही तुम्ही तसेच करायचे.
मी तुला विचारायचंच राहिलं, तू कुठे चालली होती ग?
हे मी आता शॉपिंगला चालली होती.
इथे शॉपिंगचं खूळ जरासं कमी झालंच नाही का ग?
आता वयानुसार तो तर अधिक वाढत गेला रे माझा ट्रेंड.
काहीच बदलली नाही पण आहे ना?
बदलला ना, हे महत्वाचं आहे ना.
कोणता बदल दिसते का तुला?
बापरे, अधिक अधिक स्मार्ट दिसून राहिला तू.
तुझ्या तुझ्या पाहण्याचा दृष्टिकोन आहे म्हणून तुला मी चांगला चांगला दिसणार आहे ना.
हो, तुझं म्हणणं आहे का मला मला चांगला दिसतो तू, है ना?
आम्ही गरीब लोक तुम्हाला एवढे खास दिसणार.
आलं का आता तुझं गरीब आणि श्रीमंत? विहान, माझं मी तिकडे गेल्यावर तू तर तुझा नंबर बंद करून टाकला, का बरं असं केलं रे?
तुला सांगू का काय झालं? माझा कधी तो नंबर ब्लॉक झाला, मग मग मी म्हटलं कशाला, आता दुसरं सिम घेऊन टाकलं मी आणि सगळ्यांना मग तेच पाठवलं.
मला पाठवायचं तुला वाटलं नाही का पाठवा म्हणून? मिस करत होती तुला. हां, तू मला काहीच मिस नाही केलं आहे ना? सांगू याला मी माझं तुझ्यावर किती प्रेम आहे म्हणून. हां, याला मी चिठ्ठी पाठवली होती, पण हा तिकडे काही दाखवून नाही राहिला मला का बा मी याला चिठ्ठी पाठवली होती आणि माझं प्रेम त्याच्यावर आहे.
या मी काय म्हणतो, काही लग्न गिग्नाचा विचार नाही का ग तुझा?
तेव्हा हो म्हणशील तेव्हाच मी लग्न करेल ना.
माझा आणि तुझा काय संबंध ग?
का बरं असं म्हणतो? याला चिठ्ठी दिली नाही का? आठवते का आपल्या कॉलेजमधली? आणि मी तिच्यापाशी तुझ्यासाठी काहीतरी दिलं होतं, तिने दिलं नाही का तुला?
नाही, मला काहीच नाही दिलं तिने.
कधी काही माझ्या भावना याच्यापर्यंत पोहोचल्याच नाही आणि हा तर माझ्यावर प्रेमही करत नाही असं वाटते. सांगू याला मी आता बोलून टाकू का का माझं याच्यावर प्रेम आहे म्हणून?
काय विचार करत आहे ग? मला तुला एकच गोष्ट सांगायची राहिली ना ग. माझं का नाही लग्न जुडलं ना.
किती माझं बेकार नशीब, माझं प्रेम मी व्यक्त करायला गेली तर ही बातमी मला कळली.
कर ग, इकडे तिकडे नजर फिरवली तू.
माझ्या डोळ्यात पाणी आलं, पहिले पुसून घेतो.
याला दिसले तर अधिक म्हणून का बरं? नाही, काही नाही रे.
माझी जी बायको आहे तिचं नाव रश्मी आहे. खूप छान आहे. दाखवू का मी तिचं तुला तिचा फोटो?
चांगली आहे. मी निघते का?
अरे थांब ना, कशाला चालली?
सांगू याला मी आता 5 मिनिट थांबू शकत नाही. सांगू याला मी मी आज स्वतःला वावरू नाही शकून राहिली. मी माझ्या प्रेमाला गमावल्यासारखं वाटत आहे मला. आजपर्यंत याच्याच मी लोक भेटल्यावर व्यक्त करते, पण ते माझं व्यक्त करायचं राहूनच गेलं. शेवटी त्याचीच गोष्ट माहीत पडली, लग्न जुळलं. आता काय करू मला समजत नाही आहे. ते असून व्यक्त करू शकत नाही आहे मी. माझ्यात किती कॉन्फिडन्स होता आज, तरी मी याच्यापाशी माझं प्रेम व्यक्त नाही करू शकली. या सावर स्वतःला. तू जी गोष्ट आयुष्यात मागितली ती तू कमावली आहे आणि माझ्या प्रेमाला मी गमावू शकत नाही. मी ह्यांना आता म्हणतेच, जी वेळ गमावली तर तोही माझ्या हातून निघून जाईल. कसं आहे, त्याचं जर माझ्यावर प्रेम असतं तोही होई म्हणेल ना मला. चाल शकते ना तो घरच्यांच्या दबावाने त्यानं हो म्हटलं असू शकते.
अगं आता पण तुम्ही म्हणत होतं थांब थांब, तू थांबली नाही. आता कशी काय परत आली मग?
आणि मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. मला माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
नाही, हे असं नाही असू शकत.
यार, माझं तुझ्यावर खरंच प्रेम आहे खूप दिवसात, म्हणजे आपण कॉलेजला होतो तेव्हापासून. आणि मी तुला सांगितलं ना, शिवानीपाशी मी चिठ्ठी दिली होती, तिनं तुला दिली नाही, नाही तर याच्या अगोदरपासून माझं तुझ्यावर प्रेम आहे.
असेल माझ्यावर, पण माझं नाही ना तुझ्यावर प्रेम, माझ्या रश्मीवर आहे ना.
इकडे बघ, असं होऊ शकत नाही. तुझं माझ्यावर प्रेम आहे. पलटल्याबरोबर मी समजलं का तुझं माझ्यावर प्रेम होतच आहेच. आता तू मान्य करत नाही आहे. असं वाटत आहे का माझं लग्न आहे जुडलं आहे, कसं मी हिच्या भावनेत आता गुंतून जाऊ, म्हणून तू आता असं म्हणत आहे. तू लग्नही तोडू शकतो तू माझ्यावर प्रेम असेल तर. कसं आहे, हां, खोट्या नात्यात जुडल्यापेक्षा हां खऱ्या नात्यात जुळायला तयार हो.
अगं कशी बोलत आहे तू? मी तुझ्याकडे कधीच अशा दृष्टीने बघितलं नाही. मी तर तुझ्याकडे नेहमीच ना मैत्रीच्या भावनेने बघत होतो आणि तू त्याचा अर्थ असा काढला का गं?
आणि मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही रे. तुला एकही दिवस असा नव्हतं का मी तुला आठवलं नाही. तू तरी मला कधी आठवण नाही केली सण, पण मी तुझ्याच याच्यावर जगत आहे.
नाही, तुझंही म्हणणं चुकीचं आहे. माझं तुझ्यावर प्रेम खरंच नाही आहे. माझं माझ्या रश्मीवरच प्रेम आहे. मी तिला बघितलं आणि मला स्पार्कच आला की नाही, माझ्यासाठी हीच बनली आहे. कर मला तुझं मन नाही दुखायचं होतं, पण माझ्या ज्या खऱ्या फिलिंग्स आहे त्या मी सांगितल्या. कसं आहे, हां, तू म्हटलं ना खोट्या नात्यात गुंतल्यापेक्षा खऱ्या नात्यात, पण माझं खरं खरंच प्रेम तिच्यावरच झालं. ह्या मला विसरून जा. हां, मी निघतो का तरी समज मनात बाळगू नको. हा.
या तुला भेटवल्याशिवाय मी चूप राहणार नाही. हा माझा होशील नाही तर तू कुणाचाच होशील नाही.